नमस्कार मंडळी, कशा आहात? मजेत ना? तर उशीर न करता आजच्या नवीन आपल्या रेसिपीला सुरुवात करूया. बघून तुम्हाला कळालंच असेल का आपण बनवते आज मुगाच्या डाळीच्या वड्यांची रस्सा भाजी, ती पण काळी आपल्या पद्धतीने. तर यासाठी लागणारं साहित्य बघूया. शेंगदाणे घेतले, लाल मिरच्या आहे, खोबरं आहे, धने, लसूण आहे आणि मस्त कांदा. आणि इकडं आहे आपल्या मुगाच्या डाळीचे वडे. फक्त मुगाच्या डाळीचे वडे आहे, मिक्स काही नाही आहे या वड्यांमध्ये. तर आता हे सर्व आपल्याला मस्त भाजून घ्यायचे खरपूस. आणि आपण या वड्याची ना काळी रस्सा भाजी बनवतोय, छान अशी भाकरीमध्ये खाण्यासाठी. यासाठी आपल्याला तवा घ्यायचा आहे, तव्यावरती तेल घालून घ्यायचं आहे. तेल तापलं की आपले जे सगळे पदार्थ आहे ते सगळे एक एक करून आपल्याला अशा पद्धतीनं भाजून घ्यायचे आहे. अगदी सोपी आणि पटकन होणारी अशी ही भाजीची रेसिपी आहे. आता आपण मस्त मिरच्या भाजून घेतल्या, यानंतर खोबरं देखील भाजणार आहोत. आणि अशी काळी भाजी करत असताना ना नेहमी आपले जे कांदा, शेंगदाणे, खोबरं आहे ते छान तेल घालून खरपूस भाजून घ्यायचं. याने भाजीची चव वाढते, भाजीला कलर पण येतो आणि मस्त लागते. आता शेंगदाणे देखील आपल्याला भाजून घ्यायचे आहे. बघा, शेंगदाणेसुद्धा आपल्याला खरपूस भाजून घ्यायचे आहे अशा पद्धतीने. असं करत करत सर्व आपण एक एक करून भाजून घेणार आहोत. जेव्हा आपण हीच भाजी पिवळ्या पद्धतीनं करतो तर तेव्हा ना या भाजीला कांदा कापून घालायचा. आता इथं आपण कांदा भाजून घातल्यामुळे भाजीमध्ये काही कांद्याचा वापर करणार नाही आहे. पिवळी वड्याची भाजी देखील खूप छान आणि मस्त बनते. आता आपण वडे देखील भाजणार आहोत. कच्चे वडे आपल्याला टाकायचे नाही आहे रस्स्यामध्ये. कच्चे वडे जर टाकले तर भाजीला अशी उगरट चव येते. आणि अशा पद्धतीने जर भाजून घेतले तर वडे खाताना देखील चांगले लागतात आणि भाजीचा उगरटपणा निघून जातो. छान असे वडे आपल्याला सोनेरी होईपर्यंत भाजून घ्यायचे आहे. आणि कोणती गोष्ट भाजताना किंवा करताना घाई करायची नाही, हळूहळू आणि शांतपणे करायची आहे. म्हणजे आपण जे काही बनवायला घेतलं ते पण छान बनतं. आता कांदा देखील आपल्याला भाजून घ्यायचा आहे. कांदा भाजताना थोडं तेल घातलं आहे आणि थोडं मीठ देखील घालणार आहे, जेणेकरून आपला कांदा चांगला व्यवस्थित काळा होईल यासाठी. बघा, आता मस्त कांदा आपला फ्राय घ्यायला ठेवलेला आहे. कांदा तुम्ही चूल असेल तर चुलीमध्ये सुद्धा भाजायला टाकून भाजी करू शकतात. छान कांदा आता आपण सोनेरी रंगापर्यंत तळून घेतलेला आहे. आता हे सर्व थंड होऊन द्यायचं आहे. थंड झाल्यावरती सगळं आपल्याला हे मिक्सरला बारीक करून घ्यायचं आहे.
बघा कसे वडे छान खरपूस आपण भाजून घेतले. इकडं वाटण आपण बारीक करून घेतलेलं आहे अशा पद्धतीने. आता कढई घ्यायची आहे, कढईमध्ये तेल घालून घ्यायचं आहे आणि यामध्ये आपल्या आवडीचे मसाले घालून घ्यायचे आहे. मसाला किंवा मिरची पावडर कमी वापरणार आहोत आपण येथे, कारण की आपण वाळलेल्या मिरच्या वापरलेल्या आहेत त्यामुळे. छान तेलात घालून घ्यायचे आहे आणि पुन्हा एकदा वडे 2 मिनिटांसाठी तेलामध्ये आपल्याला अशा पद्धतीने परतून घ्यायचे आहे. वडे परतले की लगेच आपल्याला बनवून ठेवलेलं वाटण यामध्ये घालून घ्यायचं आहे. वाटण देखील 2 मिनिटांसाठी आपल्याला याच्यामध्ये परतून घ्यायचं आहे आणि यातच आपल्याला चवीनुसार मीठ पण घालून घ्यायचं आहे. आणि भाजीला मीठ कमी घालायचं आहे, कारण की वडे बनवताना वड्यांना मीठ घातलेलं असतं त्यामुळे, नाहीतर मग भाजी आपली खारट होईल. यासाठी आठवणीने वड्यांना मीठ आहे या प्रमाणातच आपल्याला फक्त रश्श्यासाठीच मीठ वापरायचं आहे येथे. छान 2 मिनिटांसाठी आपण हे सर्व व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. नंतरला यामध्ये आपल्या आवडीनुसार आपल्याला पाणी घालून घ्यायचं आहे. बघा अशा पद्धतीने छान 1-2 आपल्याला मोठ्या उकळ्या येऊन द्यायच्या आहे. उकळ्या आल्याच्या नंतर आपल्याला यावरती झाकण ठेवून कमी गॅसवरती हे शिजवून घ्यायचे आहे. मग छान आपल्या भाजीला खळखळून उकळ्या सुटलेल्या आहे आणि कमी गॅस ठेवायचा आहे आणि हळूहळू आपले वडे छान व्यवस्थित या रश्श्यामध्ये शिजून द्यायचे आहे. बघता बघता आपली काळ्या मसाल्यातील मुगाच्या डाळीच्या वड्यांची भाजी बनवून तयार झालेली आहे. अगदी पटकन होणारी आणि झटपट अशी ही रेसिपी आहे. रेसिपी आवडली असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा.